कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
छत्रपती शिवाजी महाराज एकदा गोवळकोंड्याला निघाले होते. गोवळकोंड्याला जात असताना मजाल दर मजाल मजाल दर मजाल करत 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 छत्रपती निघालेले आहेत. एका ठिकाणी अचानक पालखी थबकली गेली. का पालखी थबकली म्हणून राजांनी विचारलं, का पालखी थांबवली? एक मावळा पळत पळत, राजा गोवळकोंड्याचा बादशाह कुतुबशाह आपल्या भेटीसाठी आलेला आहे. अहो गोवळकोंडा तर अजून कोसो दूर आहे, मग तुम्ही बादशाह का आला, का पालखी थांबवली? पालखी खाली ठेवण्यात आली. पालखी खाली ठेवल्यानंतर राजा बाहेर आले. बाहेर आल्यानंतर राजांची बादशाहची भेट झाली आणि राजा बादशाला विचारतात, राज बादशाह गोवळकोंडा तर अजून कोसो दूर आहे, मग का माझ्या भेटीला इथपर्यंत आला? त्या बादशाने दिलेलं उत्तर ऐका, माझा राजा किती मोठा होता. त्या बादशाने उत्तर दिलं, अरे ज्याला हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ज्याला बळीचं राज्य आणलं, ज्याला आईच्या इच्छेसाठी स्वराज्य निर्माण केलं, अशा राजाची पावलं माझ्या राज्याला लागण्याच्या अगोदर त्या राजाच्या पायाची धूळ माझ्या मस्तकाला लागावी म्हणून इथं आलो. एवढा मोठा माझा राजा. स्वतः गोवळकोंड्याच्या बादशानं पालखी दिली, खांदा दिलाय. मजाल दर मजाल मजाल दर मजाल करत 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 पालखी गोवळकोंड्यात जाऊन विसावली गेली. पालखी विसावल्याच्या नंतर विश्राम झाला आणि आपल्याकडे जसा कुणी पाहुणा आल्यानंतर आपण त्याला काय कमवलं हे सांगतो ना, तसं बादशाह राजाला म्हणतो, राजा चला राज्यात फेरफटका मारू. दोघंही निघालेले आहेत. मनाचे कान करून ऐका, काय होता माझा राजा, काय होती संगत, काय होत्या निष्ठा. मनाचे कान करून ऐका, एका मिनिटात सांगणारे फक्त मनाचे कान करून ऐका. मी रोज कीर्तनात सांगतो दादांनो मावळा, कारण जोपर्यंत मावळा तरुणाला कळत नाही ना तोपर्यंत आजचा तरुण तरुण राहू शकत नाही. कारण आजचा तरुण तरुण राहिलेला नाही. आज तरुण त्याला म्हटलं जातं ज्याला घरी आणावं लागतं धरून, त्याला म्हटलं जातं तरुण. म्हणून तरुणांना ध्यान देऊ नका, लक्ष देऊ नका. मी सुद्धा एक तरुण आहे, गायक तरुण आहे, वादक तरुण आहे, कीर्तनकार तरुण आहे, ऐकणारे तरुण आहेत. लक्ष देऊ नाही का बाबांनो. राजा निघाले. निघाल्यानंतर बादशाह सांगायला लागला, राजा हा ही पहा आमचं शस्त्र, राजा हा का पहा आमचा दारुगोळा, राजा हे पहा आमचे अश्व, राजा ही पहा आमची संपत्ती, राजा हे पहा आमचे वाडे, राजा ही पहा आमची प्रजा. आणि एके ठिकाणी जाऊन बादशाह अचानक थबकला, राजा हे पहा आमचे कर्नाटकी बुलंद हत्ती. राजांनी हत्ती पाहिले, अरे डोळ्यात मावणार नाही एवढे हत्ती दिसले.
आणि त्यावेळेस बादशानं कुंचित भावनेने विचारलं, राज तुमच्याकडे पण असतील ना असले हत्ती? काय उत्तर द्यायचं? माझ्या राजानं आयुष्यभर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ म्हणली. माझ्या राजाने एक उत्तर दिलं, अरे बादशाह एवढे मोठे हत्ती माझ्याकडे नाही. माझ्या बारा मावळ प्रांतामध्ये, माझ्या सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यामध्ये हत्तीसारखा अवजड पाणी चालू शकत नाही बादशाह. काय उत्तर द्यायचं? पण माझ्या राजानं उत्तर दिलं, राजा बादशाह एवढे हत्ती नाहीत, पण हत्तीच्या बळाची माणसं मात्र माझ्याकडे आहे. काय निष्ठा, काय प्रेम. त्यावेळी पुन्हा बादशाने विचारलं, एखादा बरोबर आणलाय का नाही? म्हणले जेवढे माझ्या मागं टाळकरी दिसतेत ना हे सगळे हत्तीच्या बळात. माझ्या मागं जेवढे आहेत ना हे सगळे हत्तीच्या बळाचे आहेत. राजा बादशाह पुन्हा उद्गारला, मग एखादा खेळेल का माझ्या हत्ती बरोबर झुंज? म्हणले का नाही? म्हणले कोण खेळेल? म्हणले कोणी हे खेळेल. बादशानं पाठीमागं वळून पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर लांब असा पाठीमागं उभा होता, पाच फूट उंची होती, रांगड्या मिशा होत्या, गुडघ्यापर्यंत धोतर होतं, अंगरखा होता, कमरेला तलवार होती, पाठीला ढाल होती आणि पेदार मिशाचा एक रांगडा गडी पाहिला. म्हणले तू खेळशील का? म्हणले का खेळणार नाही? नाव त्याचं येसाजी. तुमकन राजांच्या पुढ्यात उडी मारली. राजा आज्ञा असावी. दुसऱ्या दिवशी मैदान रंगलं गेलं, गावामध्ये दौंडी झाली. मैदान रंगल्या, दोन शामियाने टाकण्यात आले, एक बादशासाठी एक छत्रपतीसाठी, दोन शामियाने तयार आहे. सगळी प्रजा आलेली आहे. या ठिकाणी कर्नाटकी बुलंद हत्तीची आणि माझ्या सह्याद्रीच्या हत्तीची झुंज होणार आहे. सगळेजण पाहायला आले. माल रंगलेला आहे. त्या हत्तीला रात्रभर गांजा पाजलेला आहे, दारू पाजलेला आहे, मदिरा पाजलेला आहे, मंत्रधुंद केलेला आहे. लाल माती या ठिकाणी तुफान महिन्यात आलेली आहे. मैदान रंगलेलं आहे, सगळी तयारी झालेली आहे. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी मैदान भरलं रे भरलं का तर माझ्या सह्याद्रीच्या हत्तीची कर्नाटकी बुलंद हत्तीची झुंज होणार आहे. हत्ती सोडण्यात आला, हत्ती मैदानामध्ये सोडण्यात आला. राजांच्या समोर माझ्या येसाजी गेलाय आणि येसाजीला राजाला मुजरा केला. राज मुजरा असावा. राजा तटकन उठून उभे राहिले. राजांच्या डोळ्यात पाणी यायला लागले. पाणी यायला लागल्याच्या नंतर येसाजी म्हणते, राज आता रडायचं नाही, राज आता लढायचं. अरे माझ्या राजांच्या बरोबर राहणारा एक एक मावळा सत्तेसाठी बरोबर नव्हता, पदासाठी बरोबर नव्हता. अरे माझ्या राजांच्या बरोबर राहणारा एक एक मावळा फक्त मरण्यासाठी राजांच्या बरोबर राहत होता. आजचे मावळे यस म्हणितो या म्हणी, नो म्हणितो पुसेना कोणी. आजचे मावळे परिस्थिती आहे, काय करायचं?
सगळे सांगायला लागले, ए येसाजी येडा झालाच का काय, येडा झालाच का नाही. राजाला गहिवरून आले. पुन्हा राजांनी कमरेला हात घातला आणि कमरेची भवानी काढली आणि येसाजीच्या हातात दिली. माझा येसाजी त्यावेळेस उत्करतोय, राज आता रडायचं नाही, आता लढायचं. जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती, भय निरसले खंती. मग या ठिकाणी मैदानामध्ये येसाजीने उडी मारली. सगळेजण आरडतात, ए येसाजी, ए येसाजी, ए येसाजी, अरे फेरपाटी, अरे फेरपाटी, अरे हत्ती केवढा, तू केवढा, हत्तीचं बळ किती, तुझं बळ किती, अरे जाशील फुकाचा, मरशील फुकाचा. पण तो फिरणाऱ्यातला नव्हता, माझ्या राजांचा मावळा होता. तो पुढे गेलाय, हत्तीला ते चिक्का ठोकलाय, हत्ती धावत आलाय, येसाजी गेलाय, हत्ती धडक मारणार, येसाजी चौको दिला. एक तास, दोन तास, तीन तास, चार तास, पाच तास चकवा चकवी चालली होती. दोन्ही घामाघूम झालेले आहे, हत्ती चवतळलेला आहे, येसाजी दमलेला आहे. आणि हत्तीने येसाजीला दाबत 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 एका कोपऱ्यामध्ये नेलं. सगळेजण पाहतात, सगळ्यांनी डोळे टवकारले, काय खरं नाही आता, मेला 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 येसाजी मेला. तेवढ्या हत्तीने चित्कार ठोकली, कर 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 सोंड फिरवली आणि येसाजीला सोंडेमध्ये पकडला आणि सोंड वरती केली. सगळ्यांनी डोळे झाकले, गेला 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 येसाजी मेला रे फुकाचा. सांगत होतो जाऊ नको, सांगत होतो जाऊ नको, ऐकलं नाही, गेला रे फुकाचा. सगळेजण उडून उभे राहिले, काय करावं काय करावं काय सुचना. पण तो येसाजी होता, माझ्या राजांचा मावळा होता. अरे तो मरणारातला नव्हता, तो लढणारातला होता. येसाजीने कमऱ्याची तलवार काढली आणि सबकन त्या हत्तीच्या सोंडावरती पाडली. माझ्या सह्याद्रीच्या हत्तीनं कर्नाटकी बुलंद हत्ती धाडकन जमिनीवरती धाडकन जमिनीवरती कोसळला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, सगळेजण उठून उभे राहिले, जे जे काय करायला लागले. तेवढ्या त्या ठिकाणी बादशाह उठून उभा राहिला. कोण हे शौर्य, काय ही ताकद, काय हे बळ. बादशाह मैदानात आला, गळ्यामध्ये असणार नवरत्नाचा हार काढला, येसाजीला घालणार तोच येसाजी पाच पावलं पाठी सरला. आणि जसा पाठी सरला बादशाला राग आला, हे येसाजी, अरे नवरत्नांचा पृथ्वी मोलाचा हार मी तुला देतोय आणि तू पाठी फिरतोय. त्यावेळेस माझ्या येसाजीनं दिलेलं उत्तर आजच्या कीर्तनातनं बरोबर घेऊन जा, बाकी नाही काही जमलं तरी दादांनो माझ्या येसाजीने दिलेलं उत्तर आहे, आम्हाला कोणाच्या हाराची गरज नाही, आम्हाला कोणाच्या सत्तेची गरज नाही, आम्हाला कोणाच्या पदाची गरज नाही, आम्हाला कोणाच्या जागिरीची गरज नाही, बस फक्त माझ्या राजांची पाठीवर शब्बासकीची थाप मिळावी याच्यासाठी मी जिवंत. हा, एवढं माझा राजा आणि एवढे माझ्या राजाचे मावळे निष्ठान होते. आत्ताचे मावळे ज्यानं त्यानं विचार करा, ज्यानं त्यानं ज्याचा त्याचा विचार करा. आता वारे तुम्हाला चांगलं माहिती मावळे कसले, मला तिकडे जायचं नाही, आपला तो विषय नाही, आपल्याला बोलायचा अधिकार नाही, पण फक्त याला म्हणतात निष्ठा. आणि एवढ्याच निष्ठा भगवंताच्या पायावरती राहू द्या आणि पायावरती राहून त्या स्वरूपापर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूतेले न व्हावे तुका म्हणे ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वरा माऊली माऊली ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली विठ्ठल.